Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. तर आज आपण बघणार आहोत एकदम स्पेशल अशी तीळ आणि गुळाची पोळी. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे मी तीळ घेतलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे आणि जेवढे तीळ घेतलेले आहेत तेवढाच गूळ घेतलेला आहे आणि इलायची पावडर घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण तीळ चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपण कढईमध्ये टाकल्यानंतर एकदम तडतड असे करतात, तर ते पूर्ण तडतडणं बंद होईपर्यंत आपल्याला छान असे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आणि तीळ भाजत असताना आपल्याला ते सतत चमच्याने असं हलवत राहायचं आहे, तरच तीळ चांगले भाजले जातात, नाहीतर तीळ असे करपले जातील. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान तीळ आपले भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आणि आता आपण याच पॅनमध्ये शेंगदाणे पण भाजून घेऊयात. शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करायचं, मी थोडंसं मला एक्स्ट्रा भाजायचे होते त्यामुळे मी थोडे जास्त टाकलेले आहेत, किंवा जास्त टाकले तरी चालेल, पण जो तिळाचा फ्लेवर आहे तो जास्त ठेवायचा कधी पण. त्याच्यातले मी अर्धे शेंगदाणे वापरणार आहे. थंड करून घेतलेले आहे आणि आता मी हे मिक्सरला तीळ आणि शेंगदाणे दोन्ही वाटून घेणार आहे. अगोदर आपण शेंगदाणे बारीक असे वाटून घेऊयात मिक्सरला. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत. किंचित जाडसर ठेवायचे, एकदम बारीक पण नाही. तीळ पण सेम आणि शेंगदाणे पण तसेच. पोळी थोडी अशी फुटल्यागत तयार होते, थोडंसं सारण बाहेर येते, पण खायला ती टेस्टी लागते, अगदीच कसं बाहेर येत नाही. फक्त ती खरपूस भाजून घ्यायची, त्यामुळे थोडेसे जाडसर वाटले तरी काही हरकत नाही. तर आता आपलं हे तीळ आणि शेंगदाण्याचे मिश्रण वाटून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये इलायची पावडर टाकूयात आणि जो गूळ किसून घेतलेला आहे तो आपण यामध्ये टाकणार आहोत. आणि मी तीळ आणि शेंगदाणे हे अगोदरच वाटून ठेवले होते. आता फक्त गूळ मिक्स करून पोळी बनवून घेणार आहे. आपल्याला सगळं एक एकाच दिवशी एकाच वेळी करायला वेळ नसतो ना, त्यामुळे हे खूप इझी पडतं. तर आता मी हा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहे. प्लेट थोडी छोटी पडली पण काही हरकत नाही, मी असंच व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे यामध्ये. आणि थोडासा पाण्याचा शिंतोडा आपल्याला यावरती मारायचा आहे, अगदी थोडासा, नकळत थोडंसं पाणी घेऊन आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. जास्त पाणी टाकलं तर आपली पोळी व्यवस्थित येणार नाही, सगळं ते सारण असं बाहेर येईल, त्यामुळे थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता आपण गव्हाच्या पिठाचा उंडा घेतलेला आहे. सेम पुरणपोळीला करतो त्याप्रमाणे आपण त्याची अशी गोलपारी तयार केलेली आहे. आता त्यामध्ये आपण हे तीळ आणि गुळाचं सारण भरलेलं आहे आणि अंगठ्याने असं प्रेस करून हे असे दोन्ही हाताने आपल्याला ते बंद करून घ्यायचं आहे आणि याची छान अशी पोळी लाटून घ्यायचं आहे.
तर आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर लहान मोठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाटू शकता. मी थोडीशी लहानच लाटणार आहे. तर तुम्ही बघू शकता छान आपली अशी पोळी लाटून झालेली आहे. आता आपण ही छान भाजून घेऊयात. थोडंसं तव्यावरती तूप टाकूयात आणि मीडियम टू स्लो फ्लेमवर आपल्याला ही ही पोळी छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम हाय करायची नाही, तर मीडियम टू स्लोवरच आपल्याला हे भाजून घ्यायची आहे. आलटून पलटून आपल्याला ही छान पोळी अशी तूप लावून भाजून घ्यायची आहे. खूप छान टेस्ट येते तूप लावल्यामुळे या पोळीला. तुम्ही बघू शकता सतत आलटून पलटून मी ही छान भाजून घेतलेली आहे. एकदम क्रिस्पी आणि छान अशी आपली पोळी ही झालेली आहे. तुम्ही ही दुधासोबत किंवा वरती परत तूप टाकून खाऊ शकता. तर मस्त आपली अशी ही तीळ आणि गुळाची पोळी तयार झालेली आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही बघू शकता ती छान अशी आपली तिळगुळाची पोळी दिसत आहे. अशा प्रकारे मी बाकीच्या पण पोळ्या करून घेतलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर मस्त आपल्या अशा ह्या तिळाच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत आणि ही पोळी दुसऱ्या दिवशी तर खूप टेस्टी लागते, म्हणजे शिळी पोळी खूप टेस्टी लागते. म्हणूनच मी पण थोड्याशा एक्स्ट्राच्या पोळ्या बनवलेल्या आहेत, जेणेकरून त्या उद्या खाता येतील. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.